साईबाबा संस्थानमधील कर्मचाऱ्यांना सेवेमध्ये कायम करण्याच्या निर्णयासाठी माझ्यासह सर्वांनाच संघर्ष करावा लागलाय. मात्र साईबाबांच्या श्रद्धा आणि सबुरीच्या अनुकरणामुळे हा ऐतिहासिक निर्णय महायुती सरकारमुळे होऊ शकलाय. कामगारांना न्याय देणार या दिलेल्या शब्दाची वचनपूर्ती या निर्णयामुळे झाली आहे, याचं समाधान वाटतंय, असे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलंय. संस्थांमधील 598 कामगारांसह आउटसोर्सिंग कर्मचाऱ्यांना सेवेमध्ये कायम राहण्याबाबतचा महत्त्वपूर्ण निर्णय महायुती सरकारनं घेतला. याची अंमलबजावणी त्रिस्तरीय समितीनं करून कामगारांना नियुक्तीपत्र देण्याचा देखील निर्णय घेतला.
रोल.
साहेब, अनेक वर्षापासूनचा प्रलंबित प्रश्न होता. अनेकांनी याच्यात राजकारण केलं. विरोधी पक्ष असतील, आपल्याही पक्षातल्या लोकांनी श्रेय घेण्यासाठी याच्यात राजकारण केलं. कशा पद्धतीने प्रश्न मार्गी लागलाय, काय सांगता येईल?
असे आपलं सर्वांचं आराध्य दैवत साईबाबांचा जो मंत्र आहे, आपल्याला श्रद्धा आणि सबुरीचं त्यांनी जी शिकवण दिलेली आहे त्यावर आधारित आम्ही काम करत गेलो आणि मला वाटतं बाबांच्या आशीर्वादानं हा ऐतिहासिक निर्णय आम्हाला करता आला. कोण टीका करतं, कोण त्याच्याबद्दल काही गैरसमज पसरवतं, याच्यात आम्ही वेळ घालवला नाही. मला आज माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, ज्यांनी खऱ्या अर्थाने या सगळ्या विषयाला चालना दिली, आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा, त्याचबरोबर मंत्रालयातील सर्व अधिकारी आणि आपल्या संस्थांचे जे तदर्थ समितीचे अध्यक्ष, जिल्ह्याचे मुख्य न्यायाधीश, जिल्ह्याचे मान्य जिल्हाधिकारी आणि या संस्थांचे मुख्याधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, या सर्वांचं मला मनापासून अभिनंदन करायचं आहे. आणि या सगळ्यांच्या प्रयत्नामुळेच आजचा सोन्याचा दिवस आम्हाला सर्वांना पाहायला मिळाला.
सर, नागपूरमध्ये जो अपघात झाला त्यात भाजप नेत्याचं मुलाचं नाव आलेलं आहे, बावनकुळे साहेबांच्या. कुठेतरी FIR मध्ये त्यांचं नाव नसल्यामुळे आता विरोधक आरोप करतायत की हे प्रकरण.
सगळ्या नेत्यांची आपल्या पक्षाच्या करता सभा घेण्याचं त्यांचं कामच आहे. त्यामुळे ते शिर्डीमध्ये येऊन काही नवीन काय होणार आहे, तर त्यामुळे मला वाटत नाही की त्याची काय फार चर्चा करण्याची आवश्यकता आहे.
बोगस दाखले मिळून कोकणामध्ये जमिनी घेतल्याचे प्रकार जे आहेत ते समोर आले आहेत. तर तुमच्याकडे ते मागणी करतायत, जो प्रकार उघडकीस आला की त्याची चौकशी व्हावी आणि दोषींवर कारवाई व्हावी.
मी विभागीय आयुक्त कोकण डिव्हिजन आणि संबंधित सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की तात्काळ या सगळ्या बोगस प्रकरणाची चौकशी करा आणि शासनाला 15 दिवसामध्ये अहवाल सादर करा.
तर
कार्यक्रमाच्या गडबडीत आहे. मला वाटतं की शेवटी कायदा त्याची कायद्याच्या पद्धतीने कार्य होत राहील. शेवटी कायद्यापुढे माणूस कोणी मोठा लहान नसतो.
सर, अनेकांना उत्सुकता लागलेली आहे विधानसभेची निवडणुकीची, परंतु आचारसंहिता किंवा निवडणूक कधी होईल याचं काही आपण सांगू शकाल?
संकरण विभाग, सी 24 तास, शिर्डी.